नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण एकादशी जी आहे त्याबद्दल काहीतरी जाणून घेणार आहे. तर आज आहे नऊ जानेवारी, उद्या आहे दहा जानेवारी. तर नऊ तारखेला बारा वाजल्यापासून बारा दुपारपासून म्हणजे तर एकादशी आपली सुरू झालेली आहे आणि उद्या एक दहा साडेदहापर्यंत आपली ही एकादशी राहणार आहे. पण उद्या तिथीप्रमाणे मग उद्याच आपण एकादशी असं साजरा करणार आहे. म्हणजे एकादशीचं जे उपवास आहे ते उद्या आपलं राहणार आहे दहा जानेवारीला. तर एकादशी या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा करत असतो. एकादशी हे ज्यांना पितृदोष आहे, खूप प्रखर पितृदोष. आता पितृदोष हा खूप डेंजरस आपण म्हणू शकतो, कारण जर पितृदोष असेल तर तुमचे कोणतेच काम होणार नाही, घरामध्ये शांतता राहणार नाही, बरकत राहणार नाही, पैसा येणार नाही, विवाह होणार नाही, संतती होणार नाही. म्हणजे जे काही प्रॉब्लेम आहे त्याचा एक सर्वात महत्त्वाचा कारण आहे पितृदोष. त्यामुळे पितृदोषाची त्यापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला आपल्याला या दिवशी एकादशीच्या दिवशी भागवत पारायण करायचं असतं. या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी उठून आपण जसं पूजा वगैरे करत असतो तर त्यासोबतच आपल्याला दक्षिणावर्ती जे शंख असतं त्या शंखमध्ये आपल्याला दूध भरायचं आहे आणि त्यानंतर त्या दुधाने त्या शंखामध्ये दूध भरून आपल्याला भगवान विष्णू जे आहे किंवा जे बाळकृष्ण आहे तुमच्याकडे तर त्यांच्यावरती अभिषेक घालायचा आहे आपल्याला त्या शंखमध्ये भरून. त्यासोबतच तुम्ही आई लक्ष्मीची सुद्धा त्याच पद्धतीने पूजा करू शकता. शंखामध्ये दूध किंवा पंचामृत भरून तुम्ही आई लक्ष्मीला सुद्धा अभिषेक घालू शकता. हा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण भगवान विष्णूंची पूजा करणे या दिवशी खूपच शुभ मानलं जातं. एकादशी हे भगवान विष्णूंना समर्पित असतं आणि आई लक्ष्मीला समर्पित असतं. तर सर्वात आधी तुम्ही हे पूजा करा. त्यासोबत एकादशीची पूजा म्हणजे आई लक्ष्मी आले, आई लक्ष्मी आले, भगवान विष्णू आले म्हणजे कुठं ना कुठं तुळशीचा त्यांसोबत खूप चांगला संबंध आहे. तर तुळशीची पूजा करणे ही तेवढंच गरजेचं आहे. मग सकाळी आपण जसं तुळशीला हळद कुंकू वगैरे वाहून त्या दिवशी त्याची पानं नाही तोडायचे, त्यांना जल नाही अर्पण करायचं आहे आपल्याला, कारण त्या दिवशी त्यांचा उपवास असतो आई तुळशीचा. आणि त्यासोबत तुम्ही एक तुळशीला चुनरी ओढू शकतो, म्हणजे जे लाल कलर आहे त्याला गुंडाळलं तरी पण येऊन जाईल, किंवा जे कंकण आहे आपल्या हातामधलं जे आपण रक्षा म्हणलं जातं लाल कलरचं, त्या रक्षा तुम्ही बांधू शकता. आणि तुळशीसमोर भगवान विष्णूंचा मंत्र म्हणा तुळशीची पूजा करत असताना, आणि एक तुपाचा दिवा तुळशीसमोर आपल्याला लावायचा आहे. व्यवस्थित सुंदरशी रांगोळी काढायची आहे, फूल वगैरे या पद्धतीनं आपण तुळशीची पूजा करायची आहे सकाळ आणि संध्याकाळ एकादशीच्या दिवशी. त्यासोबत भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता, किंवा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्राचा तुम्ही जप त्या दिवशी करू शकता. भगवान विष्णूची अशी पूजा आपल्याला करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची सेवा जी आहे पुत्रदा एकादशी. आता पुत्रदा एकादशी जे आहे ते पौष महिन्यात पण येतो आणि श्रावण महिन्यात पण येतो. पुत्रदा एकादशी म्हणजे तुम्हाला जे एकादशीच्या नावावरूनच कळतं, पुत्रदा एकादशी म्हणजे ज्यांना मुलं असं वाटतं, संतान प्राप्तीची ज्यांना इच्छा आहे किंवा संतान आहे पण त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे, मे बी त्यांना काहीतरी आजार आहे किंवा त्यांना स्पर्धा परीक्षा आहे किंवा त्यांची नोकरी आहे किंवा त्यांचा विवाह आहे, आपल्या संतानांचे काहीही प्रॉब्लेम असो तर तुम्ही ह्या एकादशीचं व्रत करा. त्याने तुमच्या जे संतान आहे त्यांचे सगळे प्रश्न मिटणार आहेत, सुटणार आहेत. आणि जर संतान प्राप्तीची इच्छाही असेल तर हजबंड वाईफ, नवरा बायको दोघींनी हा एकादशीचा व्रत करा. अतिशय खूप चांगला आहे, म्हणजे खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे, तुम्हाला सुद्धा येणार आहे. विशेष करून एकादशीची पूजा यासाठीच असते. म्हणूनच एकादशी, प्रत्येक एकादशीचा कशासाठी महत्त्व आहे म्हणून त्याला सफला एकादशी, पुत्रदा एकादशी, त्या एकादशीचं नाव आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा अर्थ, त्याचा रहस्य ही कशासाठी आहे एकादशी, त्या त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत असतो. नावावरूनच आपल्याला कळतो की हा पुत्रासाठी आहे. म्हणजे जर मला मुलं आहेत तर मी त्यांच्या चांगल्या फ्युचरसाठी, प्रगतीसाठी मी एकादशीचा हा व्रत करू शकते. किंवा मला जर इच्छा, म्हणजे जर कोणाला इच्छा असेल संतान प्राप्तीची तर त्यांनासुद्धा हा एकादशीचा व्रत करणं खूप गरजेचं आहे, खूप चांगलं आहे. आणि ये या दिवशी आपण जे भगवान विष्णूंना पिवळ्या कलरची वस्तू आहे ते त्या वस्तूंचं दान करू शकतो आपण एका मंदिरामध्ये किंवा गोरगरिबांना तुम्ही पिवळे कप कपडे दान करू शकता, फ्रूट पिवळ्या कलरचे, केळी आहे, स्वीट आहे, त्या सगळ्या वस्तू तुम्ही पिवळ्या कलरचे दान करू शकता, जेणेकरून भगवान विष्णू प्रसन्न होतात. दान धर्माचा एकादशीच्या दिवशी खूप चांगलं महत्त्व आहे याचा. आणि त्यासोबतच जसं आपण भगवान विष्णूंचा वाचन करत असतो तो भागवत पारायण गुरुमाऊली स्वतः सांगितलेले आहे की भागवत याने पितृदोष कितीही कठोर पितृदोष असो, जर भागवत तुम्ही वाचन करत असतात प्रत्येक एकादशीला तर त्याचा कुठं ना कुठं खूप म्हणजे लवकरात लवकर जे पितृदोष आहे त्यापासून तुमची सुटका होत असते आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सुटण्यास मदत होत असतो. म्हणून गुरुपीठलाही जे मोठं भागवत आहे आपलं श्रीमद भागवत, त्याचा पाठ केला जातो आणि आपण तेवढं मोठं करू शकत नाही म्हणून संक्षिप्त भागवत म्हणून जे गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलं आहे ते भागवत आपण घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये, केंद्रामध्ये कुठेही जाऊन तुम्ही त्याचं वाचन करा, खूपच फ फळदायी आहे, म्हणजे शुभकारक असतं. तर या पद्धतीनं आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही अडथळा, भलं त्यांचं लग्न होत नसेल, त्यांची शिक्षण होत नसेल किंवा ते चिडचिडेपणा करतात आपले मुलं, आपल्या मुलांसोबत काहीही प्रश्न असेल सगळं प्रश्न सुटणार आहे या एकादशीच्या व्रताने. तर भगवान विष्णू, आई लक्ष्मीची पूजा करा, तुळशीची पूजा पूजा करा आणि पिंपळाचं झाड, संध्याकाळी पिंपळाच्या झाडामध्ये तुम्ही पाणी पाणी अर्पण, जल अर्पण करायचं आहे आपल्याला. पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा किंवा तुम्ही तिळाचा तिळाचं जे तेल आहे त्याचा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली लावून प्रदक्षिणा मारायची आहे. आणि त्यासोबत कारण पिंपळाचं झाडही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास असतो. म्हणून एकादशीच्या दिवशी, अमावस्याच्या दिवशीसुद्धा पिंपळाच्या झाडाची पूजा हा खूप करणे हा खूप शुभकारक मानलं जातं. तर मला असं वाटतं यापैकी तुम्ही कोणताही उपाय करा, भागवत हा कंपल्सरी वाचायचा आहे. आणि जेवढं शक्य झालं त्या दिवशी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवा एकदम सोपा मंत्र आहे त्याचा तुम्ही जप करा. त्या दिवशी जास्तीत जास्त दानधर्म करा, दुसरं काही नाही केलं तरी चालेल. पण समजा तुम्हाला वाचायला जर येत नसेल तर वाचन सोडून दुसरं इतर पिंपळाच्या झाडाची सेवा, तुळशीची सेवा, भगवान विष्णू आणि जे आई लक्ष्मी आहे दक्षिणावर्ती शंखमध्ये दूध दुधाने टाकून म्हणजे त्या दूध टाकून त्याच्याने अभिषेक करा, ह्या सग इतर सेवा करा जर तुम्हाला वाचन येत नसेल तर. आणि सगळ्यात जर सेवा केलं तर खूपच चांगलं आहे, सगळे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यापासून तुम्हाला सुटका मिळणार आहे. चला मग व्हिडिओ इकडे संपवूया आपण. अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.